नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लता जानकीला म्हणते, जानकी विहीणबाईंची ओळख नाही करून देणार का मला तू? ठीक आहे जाऊ देत, मी स्वतःची ओळख करून देते. लता पुढे येते आणि ऐश्वर्याच्या आईला म्हणते, मी आहे ऋषिकेशची आई पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. कावेरी विचारते, अहो तुम्ही जिवंत कसे काय, तुम्ही तर? लता म्हणते, हो माहिती आहे मी मेले होते, पण असं हे सगळ्यांना वाटत होतं, पण मी जिवंत आहे बरं का, आणि या घरावरचा माझा हक्क मी घ्यायला आले. मला माहिती आहे माझी सून माझ्यापेक्षा तिच्या सावत्र सासूशी जास्त चांगलं वागते, पण आज ना उद्या जानकीला हे कबूल करावंच लागेल की मी तिची खरी सासू आहे, आणि तो दिवसही लवकरच येणार आहे बरं का. लता असं बोलून निघून जाते. सुमित्राने हे सगळं ऐकलेलं असतं. सुमित्रा जानकीकडे रागाने बघते, तिथून निघून जाते. कावेरी म्हणते, जानकी हे काय चालू आहे सगळं? जानकी म्हणते, हे नवीन संकट तुमची ऐश्वर्या घेऊन आली आहे. कावेरी म्हणते, थांब, हिचं नेमकं काय चालू आहे ना मी विचारूनच येते. कावेरी ऐश्वर्याला जाब विचारायला जात असते. जानकी तिला थांबवते. जानकी म्हणते, नाही काकू, या ऐश्वर्याचं काय करायचं ना ते मी बघून घेते, पण ऐश्वर्याने मला माझ्या आईंपासून दूर केले, त्यांचा विश्वास गमावून बसले मी, आणि तो विश्वास मला परत मिळवायचा आहे. कावेरी म्हणते, काळजी करू नकोस अगं, तू त्यांचा विश्वास नक्की कमावशील. आणि एक अजून सांगते, तू माझी मुलगी जरी नसलीस ना तरी माझा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत आहे. जानकी सगळं ठीक होईल, अजिबात काळजी करू नको, येते मी. कावेरी घराबाहेर जाते आणि जानकी सुमित्राशी बोलायचं काही विचारत असते. कावेरी गेट बाहेर जाणार तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या कावेरीला थांबवते. ऐश्वर्या म्हणते, मॉम थांब. कावेरी म्हणते, तू मला हाक मारलीस? ऐश्वर्या म्हणते, हा काय प्रश्न आहे, मॉम आहेस ना तू माझी, मग तुला असा आवाज देणार ना? कावेरी म्हणते, नाही ग, अगं तू मला हाक जरी मारलीस ना तरी पण तू मॉम तर मला म्हणत नाहीस, तुझी आई तर वेगळी आहे ना आता, तू मला कावेरी म्हणून हाक मारतेस. ऐश्वर्या म्हणते, तुझा हा मेलोड्रामा बंद कर, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचे. कावेरी म्हणते, का आता का तुला माझ्याशी बोलायचे? मगाशी तर बोलायचं नव्हतं, मला हाकलून लावलं होतं. ऐश्वर्या म्हणते, मला तुझ्याशी हे बोलायचे की तू जानकीला भेटायला का आली होतीस? तुझ्या जानकीकडे काय काम होतं? आणि आई तुझं काही काम असेल तर मला सांग, मी करते. कावेरी म्हणते, मला माफीनाम्यावरती सही हवी होती म्हणून आले होते. ऐश्वर्या विचारते, कसला माफीनामा? कावेरी माफीनामा दाखवते आणि म्हणते, तुझ्या डॅडींची शिक्षा कमी होण्यासाठीचा हा माफीनामा आहे, पण त्यावर मला सही मिळाली नाही. ऐश्वर्या माफीनामा बघते, ती म्हणते, सही हवी आहे, एकदम सही आहे, आता याचा वापर करून मी आई जानकीला बरोबर अडकवणार. तर रात्री ऋषिकेश घरी येतो.
जानकी ऋषिकेश दोघंही बोलत असतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी उद्या माझी महत्त्वाची मीटिंग आहे आणि मला जावंच लागणार आहे, तू रिपोर्ट आणायला जा. जानकी म्हणते, ऋषिकेश मी कसं काय जायचं? ज ऋषिकेश म्हणतो, जानकी काही टेन्शन घेऊ नको, माझं डॉक्टरांशी बोलणं झालंय, तुला ते रिपोर्ट्स येतील, तुला फक्त कलेक्ट करायचं आणि घरी यायचं आहे. आणि मला असं वाटतं की ते रिपोर्ट्स आणायला तूच जावं, कारण माझा फक्त तुझ्यावरच विश्वास आहे. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, माझा पण घर बाकी घरातल्या कोणावरती विश्वास नाही आहे. ऐश्वर्या सारंग जर गेले तर ते नक्कीच त्या रिपोर्टमध्ये फेरफार करतील. नाही, मी जाते, रिपोर्ट्स आणते. मला फक्त आता उद्याची काळजी लागली. खरं तर मला काळजी नाही आहे, मला माहिती आहे सगळं चांगलंच होणार आहे. उद्या त्या बाईचं पितळ उघडं पडेल. आणि ऋषिकेश बघाच तुम्ही, उद्याचा रिपोर्ट चांगलाच येईल, रिपोर्ट निगेटिव्ह येतील. लता तिथे येते. लता विचारते, आणि जर पॉझिटिव्ह आला तर? लता आतमध्ये येते आणि म्हणते, ऋषिकेश तुझ्या बायकोला भलताच कॉन्फिडन्स आहे, पण ठीक आहे, उद्या तिचाही गैरसमज दूर होईल. जानकी म्हणते, बरोबर आहे तुमचं म्हणणं, ज्याचा कोणाचा गैरसमज आहे ना त्याचा गैरसमज लवकरच दूर होईल. लता म्हणते, कळेल कळेल, उद्या रिपोर्ट झाल्यावरती माझ्या मुलाला मीच त्याची आई आहे हे लवकरच कळेल. आणि जानकी, त्यासाठी मी देवाला नवससुद्धा केलाय आणि उद्यासुद्धा जाणार आहे मी मंदिरात. मला खात्री आहे देव माझंच ऐकेल. घ्या पेढा घ्या, प्रसाद घ्या. जानकी म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना, देव सत्य जे असतं तेच समोर आणत असतो, म्हणून भ्रमात राहू नका तुम्ही. उद्याचे रिपोर्ट्स हे नेगेटिव्हच येणार आहेत. लता म्हणते, बघू उद्या कोणाचा भ्रमाचा भोपळा फुटतोय ते. लता तिथून निघून जाते आणि जानकी टेन्शनमध्ये विचार करत राहते. तर इकडे ऐश्वर्या सारंग दोघंही रूममध्ये असतात. सारंग म्हणतो, काय जानकी वहिनीची सही करायची आहे? पण ऐश्वर्या ते कशाला हवंय? ऐश्वर्या म्हणते, सारंग मी तुम्हाला ते सगळं नंतर सांगते, पण आता तुम्हाला जानकीची सही कॉपी करायला जमेल ना? सारंग म्हणतो, जमेल, म्हणजे मी प्रयत्न करेनच तसा. ऐश्वर्या म्हणते, मी आता ओवीची स्कूल डायरी घेऊन येते, त्याच्यामध्ये जानकीची सही असेल, ती बघा सही आणि लगेच कॉपी करा. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो कॉपी करण्यासाठी वही कशाला हवी आहे? अहो मी आहे ना, मला जानकी वहिनीची सही एकदम बरोबर लक्षात आहे. मी तेव्हा शेतीचं काम बघायचो ना, तेव्हा बिलावर चेकवर जानकी वहिनीची सही बघितली आणि मी बरोबर ती सही करू शकतो. ऐश्वर्या, माझ्यातलं टॅलेंट तुम्हाला अजून कळलेलं नाही आहे. ऐश्वर्या खुश होते. ऐश्वर्या म्हणते, सारंग क्या बात है, तुम्हाला माहिती आहे का मला तुमचा खूप अभिमान वाटतो. आता मी तुम्हाला सांगते ना, तिथे सही करा. ऐश्वर्या सारंगला पेपर देणार तेवढ्यात तिथे दरवाजा नॉक व्हायचा आवाज येतो. लता आलेली असते. ऐश्वर्या दरवाजा उघडते आणि म्हणते, आई तू इथे? अगं तू इथे काय करतेस? तुला सांगितलं होतं ना सारखं सारखं माझ्या रूममध्ये येऊ नको, कोणाला तरी संशय येईल. लता म्हणते, अगं येणार नव्हते, महत्त्वाचं सांगायचं होतं ना म्हणून मी आले. ऐश्वर्या लताला आतमध्ये घेते आणि दरवाजा लावून टाकते. ऐश्वर्या विचारते, काय महत्त्वाचं सांगायचंय?
लता म्हणते, मी आत्ताच ऋषिकेश आणि जानकीचं बोलणं ऐकलंय. ऋषिकेशला महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे तो रिपोर्ट आणायला जाणार नाहीये, त्याच्या जागी जानकी जाणार आहे. म्हणून पोरी लक्षात ठेव, रिपोर्ट बदलणं शक्य नाहीये. त्या जानकीची नजर असेल तुझ्यावरती. ऐश्वर्या म्हणते, आई तू काही काळजी करू नको, मी त्या जानकीच्या एक पाऊल पुढेच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे रिपोर्ट्स आणण्यासाठी तिने घराबाहेर पाऊल तर ठेवलं पाहिजे ना. उद्या मी काहीही करून जानकीला घराबाहेर पाऊलच ठेवू देणार नाहीये. लता विचारते, कसं? ऐश्वर्या काहीच सांगत नाही. तिच्या डोक्यातला प्लॅन एकदम तयार असतो. ती खूप खुश असते. तर दुसऱ्या दिवशी जानकी रिपोर्ट्स आणायला जाणार असते. ती देवाकडे आधी प्रार्थना करते. जानकी पूजा करत असते आणि तिथे ओवी येते. ओवी म्हणते, आई मला निबंध लिहायचा आहे, मला मदत कर ना. ओवी जानकीच्या हाताला धरते आणि तिला ओढत बाहेर घेऊन येते. सुमित्रा पण तिथेच बसलेली असते. जानकी म्हणते, काय हवंय तुला? ओवी म्हणते, आई मला आई या विषयावरती निबंध लिहायचा आहे. जानकी म्हणते, अगं मी तुला कसं काय सांगू, मी माझ्या आईला कुठे पाहिले? जानकी आईबद्दल सगळं सांगत असते. आई म्हणजे काय असतं, देवाने आईला का पाठवले, कशासाठी पाठवले, मुलांची आई कशी काळजी घेते, असं सगळं सांगत असते. आणि हे सगळं लता ऐकते. जानकीचे विचार ऐकून सुमित्राच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. सुमित्रा रडत तिथून निघून जाते. तर लता जानकीला म्हणते, जानकी खरंच खूप छान बोललीस तू, पण जानकी तू एक खूप मोठी चूक करते, एका आईला तिच्या मुलापासून तोडतेस. जानकी म्हणते, एका आईला तिचं आई पण सिद्ध करायची गरज नसते, ती वेळ तुमच्यावरती आली आहे. आता खरं काय खोटं काय हे लवकरात लवकर कळेल. जानकी आपलं काम करत बसते आणि लता आपल्या रूममध्ये जाते. तर सुमित्रा दरवाजा लॉक करून बसलेली असते. दरवाजा नॉक होतो. सुमित्राला वाटतं की जानकी आहे. सुमित्रा म्हणते, जानकी मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, तू जा इथून. ऐश्वर्या सारंग आलेले असतात. ऐश्वर्या म्हणते, आई मी जानकी नाही, ऐश्वर्या आहे. सुमित्रा दरवाजा उघडते. ते दोघंही आतमध्ये येतात. सुमित्रा म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, मला वाटलं ती जानकीच आली का काय. सारंग म्हणतो, आई ती कशाला आता इथे येईल, एकदा पाठ फिरवला माणूस पुन्हा तोंड दाखवायला येत नसतो. ऐश्वर्या म्हणते, आई तिने जे केलंय ना ते बघितल्यानंतर आयुष्यात तुम्ही तिचं कधी तोंडही बघणार नाही. सुमित्रा विचारते, असं नेमकं काय केलंय तिने? ऐश्वर्या सारंग सुमित्राला काही काही सांगतात. सुमित्रा खूप भडकते. तर इकडे जानकी आपला आवरते, पर्स घेते आणि रिपोर्टसाठी निघत असते. सुमित्रा तिच्याकडे येते. जानकी विचारते, आई तुम्ही इथे काय झाले, काही काम होतं का, काही हवं होतं का तुम्हाला? सुमित्रा विचारते, कुठे बाहेर निघालीस का तू? जानकी म्हणते, हो आई, मी रिपोर्ट्स आणायला निघाले. सुमित्रा म्हणते, काल कावेरीताई तुला भेटायला आल्या होत्या ना, काय गं त्यांचं काय काम होतं तुझ्याकडे? जानकी म्हणते, आई एवढं काही महत्त्वाचं नव्हतं म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. सुमित्रा म्हणते, अच्छा म्हणजे घरात काय महत्त्वाचं आहे काय नाही ह्या तर तू ठरवणार का? जानकी म्हणते, आई काय झाले, काही चुकलं असेल तर सांगा मला. सुमित्रा जानकीच्या तोंडावर पेपर फेकते आणि तिला म्हणते, तुला लाज वाटत नाही हे असं सगळं करताना?
काल कावेरी ताई इथे माफीनामा घेऊन आल्या होत्या ना, सयाजीरावांची शिक्षा कमी व्हावी म्हणून तुझ्याकडे सही मागितली आणि तू सही केली. पण जानकी, विसरलीस का तू त्या सयाजीने नानासाहेबांना किती त्रास दिला होता ते, किती मनस्ताप दिला होता ते. ऐश्वर्या त्यांची मुलगी, माझी सून, त्यांच्या वडिलांविरुद्ध लढली, त्यांच्या वडिलांविरोधात साक्ष दिली आणि तू काय केलंस ग? तू मला त्रास देण्यासाठी या पेपरवरती सह्या केल्यास? जानकीला खूप मोठा धक्का बसतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी सुमित्राला म्हणते, आई तुम्ही गैरसमज करून घेताय. सुमित्रा जानकीच्या रूम बाहेर येते आणि कडी लावून घेते. बाहेर ऐश्वर्या आणि सारंग उभे असतात. जानकी म्हणते, आई तुम्ही बाहेरून का कडी लावून घेतली आहे? आई प्लीज दरवाजा उघडा, मला रिपोर्ट्स आणायला जायचे आहेत, प्लीज दरवाजा उघडा. सुमित्रा म्हणते, मी दरवाजा उघडणार नाही आणि मी तुला कुठेही जाऊ देणार नाहीये. रिपोर्ट्स ऐश्वर्या आणि सारंग तेच घेऊन येणार. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या सारंग रिपोर्ट्स आणायला जातात आणि तिथे जानकी येते. जानकी ऐश्वर्याच्या हातातून रिपोर्ट्स ओढून घेते. ऐश्वर्या विचारते, तू खोली बाहेर कशी काय आलीस? जानकी म्हणते, ऐश्वर्या तुझा खेळ संपलाय, आता तुला कोणीही वाचवू शकणार नाही. ऐश्वर्या जराशी घाबरते.